तर रामदास कदमांच्या आरोपांवर ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी जोरदार उत्तर दिले. दसरा मेळाव्यातून Ramdas Kadam यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतर मृतदेह दोन दिवस का ठेवला असा सवाल त्यांनी विचारलाय. त्यावर राऊतांनी उत्तर दिले.
शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती, काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगावना विचारून घ्या. दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते?
बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो, शेवटपर्यंत होतो, आम्हाला माहिती आहे. आता ह्यांच्या तोंडामध्ये कोणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उगाळत असेल तर तुम्ही काय करणार? शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोटतं, शिवसेना प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहेत आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं, मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारचं वक्तव्य करणं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.